शिरपूर चिलारे शिवारात मोठी कारवाई, स्थानिक गुन्हे शाखेने 42 लाखांचा गांजा केला जप्त, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांची माहिती. शिरपूर तालुक्यातील चिलारे येथील शिवारात टिटवा रस्त्यालगत एका शेतातील घरात साठवलेला तब्बल 605 किलो गांजाचा साठा धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने गुप्त माहितीच्या आधारे छापा टाकून जप्त केला. या कारवाईत तब्बल 42,35,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. धुळे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना गोपनीय माहिती मिळाल्याने ही कारवाई पार पाडण्यात आली. मिळालेल्या माहितीच्या आधारे रवींद्र गणेशा पावरा याने गांजाचा अवैध साठा विक्रीसाठी तयार ठेवला असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे दोन स्वतंत्र पथकांच्या साहाय्याने छापेमारीची योजना आखली. शासकीय पंचासमक्ष करण्यात आलेल्या या कारवाईत हिरवट पाने, बिया आणि फुलांनी भरलेला सुका गांजा जप्त करण्यात आला. या कारवाईत 42,35,000चा सुका गांजा जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवून NDPS कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे आणि अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, पोलीस उपनिरीक्षक अमित माळी, जयपाल हिरे, सुनील वसावे, आरिफ पठाण, पवन गवळी, पंकज खैरमोडे, मयूर पाटील, योगेश जगताप, जगदीश सूर्यवंशी, कमलेश सूर्यवंशी, राहुल गिरी, चालक पोलीस कॉन्स्टेबल गीते, गुलाब पाटील, राजू ढिसले, प्रकाश भील, ज्ञानसिंग पावरा आणि रोहिदास पावरा यांनी ही उल्लेखनीय कारवाई केली. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक पवार यांना अशी एक माहिती मिळाली होती की शिरपूर तालुका पोलीस स्टेशनच्या अंतर्गत रवींद्र गणेश पावरा याच्या घराच्या मागील शेतामध्ये त्याने काही गांजा सदृश पदार्थ लपवून ठेवलेला आहे. त्या ठिकाणी लोकल पोलिसांची मदत घेऊन आपण रेड केली असता एकूण 605 किलो हा गांजा आपण हस्तगत केलेला आहे. त्याची जी बाजाराची किंमत आहे ती 42 लाखापेक्षा जास्त आहे. सध्या हा आरोपी फरार आहे, त्याचा शोध चालू आहे. त्याला अटक करून लगेच पुढील कारवाई करण्यात येईल.